सीना नदीत येणाऱ्या विसर्गात घट झाली आहे. सध्या किती विसर्ग येत आहे हे आपण सविस्तर पाहूयात. आपण पुराचे अपडेट राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अद्याप जर आपण राजनिती न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सायंकाळी पाच वाजता आलेल्या अपडेटनुसार सीना कोळेगाव धरणामधून अडुसष्ट हजार क्युसेकचा विसर्ग सीना नदीत येत आहे, तर चांदणी नदीमधून चार हजार तीनशे एक्क्याण्णव क्युसेकचा विसर्ग, खासापुरीमधून चार हजार आठशे अडोतीस आणि भोगावती नदीमधून तेरा हजार पाचशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. सर्व मिळून सीना नदीमध्ये नव्वद हजार सातशे एकोणतीस क्युसेकचा विसर्ग येत आहे. यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. दरम्यान काल आलेल्या मोठ्या विसर्गामुळे विजापूर महामार्गावरील हत्तूर गावाजवळील पूल पाण्याखाली गेला आहे. यामुळे सोलापूर विजापूर वाहतूक सकाळपासून बंद करण्यात आली आहे. अद्याप या मार्गावरील वाहतूक बंदच आहे. तर तिऱ्हे गावात पुराचं पाणी शिरलं असून जुन्या पुलावरून पाणी वाहू लागलं आहे. असं असलं तरी सोलापूर कोल्हापूर वाहतूक सुरळीत सुरू आहे. तसंच सोलापूर पुणे वाहतूक देखील सुरू आहे.